मित्रांनो, रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले असतानाच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट काय दिलेलं आहे ते आता पाहणार आहोत. ही योजना तर कायमस्वरूपी सुरू राहणार आहे आणि त्यासोबतच योजनेच्या हप्त्यातही वाढ करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी पुढील पाच वर्षे ही योजना अखंडपणे सुरू ठेवणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, महाराष्ट्रात आपण अनेक योजना सुरू केल्या, त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होय. या योजनेच्या अंतर्गत बहिणींना दीड हजार रुपये महिन्याला सुरू केलेले आहे. अनेकांना वाटलं होतं की निवडणुकीपुरतीच ही योजना असून ती पुढे बंद होईल अशी शंका काहींनी निर्माण केलेली होती. यावर आता पडदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टाकलेला आहे. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की, आपण निवडणुकीनंतर सुद्धा ही योजना सुरू ठेवलेलीच आहे व पुढचे पाचही वर्षे ही योजना कायम राहणार आहे. इतकेच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीतही वाढ करणार आहोत, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेदरम्यान सांगितलेले आहे. लखपती दीदी योजनेअंतर्गत महाराष्ट्र गेल्या वर्षी पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी बनवण्याचे उद्देश साध्य झाले आहे. यावर्षीही पंचवीस लाख महिलांना तर राज्यात एकूण एक कोटी महिलांना लखपती दीदी तयार करण्याचे उद्दिष्ट असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केलेले आहे. तसेच महिलांना दिलेल्या कर्जाची परतफेड शंभर टक्के होते, असा अनुभव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितला. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.